अकरा तारखेला मनमाडच्या डंबरे कॉलनीमध्ये एक मोठ्या स्वरूपाची घरपोट झाली होती त्यामध्ये बाराशे ग्रॅम सोनं हे घरातून खिडकीचं गज वापरून ते सोनं घेऊन गेलेली होते अशा परिस्थितीमध्ये एवढे मोठे स्वरूपाचे सोनं चोरी झाल्यामुळे Uh, संपूर्ण स्थानिक पोलीस त्याचबरोबर एल सी बी याच्या माध्यमातून uh, पूर्ण जिल्हाभर या संपूर्ण गुन्हेगारांना शोधण्यासाठी सर्च मोहीम राबवण्यात आली त्याच्यामध्ये सर्व तांत्रिक बाबीचा विचार करता त्यामध्ये फिंगर प्रिंट्स आणि त्या ठिकाणी गेलेले चे आमचे अंमलदार आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या सर्व तांत्रिक बाबी तपासल्यानंतर काही लोकांच्या बाबतीमध्ये संशय बळावला त्यांचे फेर चेक केल्यानंतर Uh, काही लोकांना आम्हाला त्यांना पाठलाग करून ताब्यात घ्यावं हो लागलं आणि त्यांच्या इन्फॉगेशनमध्ये uh, संपूर्ण या घटनेचा उलगड झाला त्याच्यामध्ये आतापर्यंत त्यांच्याकडून एक हजार पंचावन्न ग्रॅम सोनं हे हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे उर्वरित सोनं किंवा पैसे याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्याकडे इन्क् सध्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये ह्या संपूर्ण बाबीचा तपास सुरू आहे आणि निश्चितपणे उर्वरित रक्कमसुद्धा आणि सोनंसुद्धा हस्तगत करता येऊ शकतं हे तिन्ही गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आत्ताच काही दिवसापूर्वी औरंगाबाद जेलमधून जे सुटलेले आहेत आणि त्यांच्याकडून आणखी अशा स्वरूपाच्या काही घटना घडल्या असतील अशी शक्यता आहे परंतु पुढील तपासामध्ये ह्या सर्व बाबी उघडविषयी गुन्हेगार होते एक जो आरोपी आहे तो उत्तर प्रदेशचा मूळचा रहिवाशी आहे गुन्हेगार आहे जेलमध्ये राहून आलेला आहे त्यामुळे निश्चितपणे त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या वेगवेगळ्या टोळ्या काम करत असतात वेगवेगळ्या गुन्हेगाराबरोबर वेगवेगळे गुन्हे केले जातात त्यामुळे चौकशीमध्ये याच्याबरोबर आणखी काही टोळ्या सक्रिय आहेत का आणखी काही गुन्हेगारांना सोबत घेऊन त्यांनी आणखी काही गुन्हे केलेले आहेत का या सर्व बाबीचा उलगडा हा तपासामध्ये निश्चितपणे इतकं मोठ्या प्रमाणामध्ये सोनं मिळालं आहे काही सराफ व्यवसाय देखील आहेत का कारण हे विकण्यासाठी देखील त्यांनी काही इतर नियोजन ठेवलं असेल त्या संदर्भात काय माहिती घरपोडी आणि चोरीच्या सर्व गुन्ह्यामध्ये अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये मिळालेली जो मौल्यवान वस्तू आहेत विशेषतः सोनं आहे हे घेणारी एक वेगवेगळी यंत्रणा निश्चितपणे कार्यरत असते आणि अशा स्वरूपाच्या यंत्रणेला या गुन्ह्यामध्ये बुक करण्यासाठी किंवा या म गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे हे सिद्ध करण्यासाठी निश्चितपणे तपासामध्ये जर ह्या बाबी समोर आल्या आणि त्याच्यामध्ये कडून ही विक्री करण्यासाठी घेतलेलं होतं किंवा पुढे जाऊन त्यांनी आणखी एखादा गुन्हा केला होता त्यातलं सोनं त्यांना दुसरीकडे काही विकलं होतं अशा स्वरूपाची काही एखादी घटना उघडकीस आली तर निश्चितपणे संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहेत सध्याच्या गुन्ह्यामध्ये जे तीन आरोपी आहेत ते सध्या मिळालेले आहेत इतर गुन्ह्यामध्ये जर काही कनेक्शनमध्ये असतील तर निश्चितपणे त्या बाबतीची माहिती घेतली जाईल